नमस्कार मंडळी, मी भारती पाटील, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आजचा जो बेत आहे आपला तो झणझणीत, चमचमीत आणि टमटमीत असा आहे. तर त्यासाठी छोले भिजत घातले होते मी रात्री. जवळजवळ 6-7 तास भिजल्यानंतर छोले छान भिजलेत. आता याच्यामध्ये 2 बटाटे घालायचे, एक टोमॅटो घालायचा, एक मसाला वेलची घालायची आणि 1 इंच दालचिनी घालायची. सगळे जिन्नस घालायचे, पाणी घालायचं कुकरला पुरेसं आणि गॅसवरती ठेवून याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्यासाठी पीठ तयार करूया. तर त्यासाठी 1 वाटी मैदा घेतलाय, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, पाव वाटी रवा घेतलाय. तुम्ही फक्त मैदा आणि रवा दोनच जिन्नस वापरू शकता, पण मला फार मैदा नाही आवडत म्हणून मी थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर सगळे पीठ चाळणीमध्ये घालून चाळून घ्यायचं. नंतर घालायचं पाव चमचा मीठ, पाव चमचा खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा, अर्धा चमचा साखर बारीक केलेली, 2 चमचे तेल घालायचं आणि 3 चमचे दही घालायचं. सगळे जिन्नस घालून चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालत डो तयार करून घ्यायचा. तर पाण्याऐवजी तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता, पण मी इथे पाणी वापरलेलं आहे. तर थोडं पाणी घालायचं. आता छान मिक्स झालंय, थोडंसं आपण हाताने याला एक संघ करून घेऊया. व्यवस्थित डो करायचा आणि एक 20 ते 25 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचा. तर डो तयार झालाय बघा किती छान असा. अगदी चपातीला पीठ तयार करतो त्याप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं ढिलं झालं तरी सुद्धा चालेल, पातळ. ओल्या कापडाने झाकून ठेवायचं आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. तर छोले मस्त शिजलेले आहेत. आता ह्यामध्ये जो टोमॅटो घातलाय तो आपण वाटणासाठी घेणार आहोत, मसाल्यासाठी. एक टोमॅटो आणि एक बटाटा. तर टोमॅटो घातलाय, बटाटा साल काढून घ्यायचा, सोबत थोडेसे म्हणजे 10-12 छोले घ्यायचे, कोथिंबीर घ्यायची आवडीनुसार कमी जास्त, 1 इंच अद्रक घ्यायचं, लसणाच्या 7-8 पाकळ्या घालायच्या आणि दही घालायचं 2 ते 3 चमचे. तर इथे मी 2 चमचे दही घातले आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. खूप छान बारीक अशी पेस्ट तयार होते आणि ग्रेव्ही खूप छान होते, एकदम अशी चिकट.
तर गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की तेल घालायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचं 2 तेजपत्ता, 2 लवंगा. बाकीचे मसाले आपण शिजवताना छोलेमध्ये घातलेले आहेत. कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित लालसर रंगावर येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये आणि बाकीचे मसाले घालायचे. तर कांदा फ्राय झालाय. आता आपण एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा लाल तिखट घातले. सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि वाटण घालायचं. बारीक केलेली पेस्ट घालायची. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत याला छान सतत हलवत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. मसाला छान भाजला जातो आणि तेलसुद्धा सुटतं. गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर मसाला करपला जाऊ शकतो, कारण आपण बटाटा घातलेला आहे याच्यामध्ये. तर मसाला फ्राय झालाय. आता शिजवलेले छोले घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करायचं, आवडीनुसार पाणी घालायचं आपल्याला हवं त्या प्रमाणात. मीठ घालायचं चवीनुसार. तर मी अर्धा चमचा मीठ घातले आणि जवळजवळ 3 ते 3.5 वाट्या पाणी घातले. आता आपला जो एक बटाटा उकडलेला होता शिल्लक तो घातला आणि झाकण घालून याला 2 ते 3 मिनिटं वाफ द्यायची. आता आपले छोले शिजलेले आहेत, आपल्याला फक्त मसाला शिजवायचा आहे, म्हणजे त्याच्यातला कच्चेपणा कमी होतो. तर मीठ घातले, झाकण घालून 2 मिनिटं वाफ दिली. आता कोथिंबीर घालूया आणि जराशी गरम मसाला घालून याला बाजूला ठेवून देऊया. तर छोले मसाला तयार झालेला आहे. आता आपण भटुरे बघूया. तर भटुऱ्यासाठी जे पीठ तयार केलं होतं ते छान भिजले. आता जवळजवळ 25 मिनिटं ते अर्धा तास पीठ छान भिजले. आता आपल्या आवडीनुसार भटुरे लाटून घ्यायचे, मोठे छोटे मध्यम आकाराचे जसे आपल्याला हवे असतील तसे, आणि छान तळून घ्यायचे. तर भटुरे लाटण्याच्या आधीच गॅसवरती कढई ठेवली होती, तेल घातलं होतं गरम होण्यासाठी. तेल छान गरम झाले. आता भटुरे घालूया तेलामध्ये आणि तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता भटुरे खूप छान झालेले आहेत. किती टम्म फुगलाय बघा भटुरा. तेल गरम झालं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि भटुरे मीडियम आचेवरती तळून घ्यायचे, नाहीतर करपले जाऊ शकतात. आणि एकदम स्लो गॅस ठेवला तर भटुरे एकदम कडक आणि चिवट होतात. तर तुम्ही बघू शकता किती छान भटुरा फुगलाय आणि बारीक बारीक फोडसुद्धा आलेत खूप छान.
आता हा दुसरा भटुरा टाकलाय मी आणि तो सुद्धा बघा किती छान असा फुगलेला आहे. अशा प्रकारे आपले सगळे भटुरे तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान भटुरे झालेले आहेत. तर पीठ जर व्यवस्थित घेतलं प्रमाणबद्ध तर भटुरे सुद्धा छान टम्म फुगतात आणि आपले हे सगळे भटुरे खूप छान फुगलेले आहेत. सगळे तेवढ्या पिठाचे जवळजवळ 8 भटुरे झालेत आणि 8ही भटुरे खूप छान फुगलेत. भटुरे तयार झालेत, छोले तयार झालेत. आता गरमागरम सर्व करूया. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूयात परत एखाद्या अशाच रेसिपीसोबत.